नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने 5 लाख रुपये किमतीच्या 10 मोटरसायकली जप्त करून 9 चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एका आरोपीसह दोघे अल्पवयीन ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून मोटरसायकल चोरटा साहिल अशोक शिंदे वय वर्ष 20 राहणार पसारवाडी तालुका आजरा याच्यासह 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन 5 लाख रुपये किमतीच्या 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेले मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून त्याचप्रमाणे वाहन चोरीचे पोलीस रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीच्या घटनास्थळी भेट देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास पथके तयार करून वाहन चोरीचा तपास चालू केला असता सदर पथकाने वाहन चोरीच्या घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यात घडलेल्या ठिकाणापासून CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस करीत असताना 2 तरुण चोरीतील यामाहा मोटरसायकल घेऊन गडहिंग्लज येथील MR चौक येथे येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने शुक्रवार दिनांक 17 रोजी MR चौक गडहिंग्लज येथे सापळा रचून बिना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन आलेल्या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील RX 100 Yamaha ही मोटरसायकल चोरीची असून गडहिंग्लज पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. त्यांनी नावे पत्ता विचारले असता ती अल्पवयीन असल्याचे समजले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून ग्रामीण भागातून मोटरसायकल चोरल्याची कबुली देत त्या चोरलेल्या मोटरसायकली विक्री करण्यासाठी आपला साथीदार साहिल शिंदे यांच्याकडे दिल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी साहिल शिंदे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 9 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. 2 अल्पवयीन व साहिल शिंदे याच्याकडून 5 लाख रुपये किमतीच्या 9 मोटरसायकलींसह गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा 10 मोटरसायकली जप्त केल्या असून त्यांच्याकडून गडहिंग्लज येथे 5, आजरा येथे 2, मुरगुड आणि नेसरी पोलीस ठाण्यात प्रत्येकी 1 आणि गुन्ह्यात वापरलेली 1 अशा 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. 2 अल्पवयीन मुलांसह साहिल शिंदे याला पुढील तपासासाठी गडहिंग्लज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.